नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महानगरपालिका निवडणुकापूर्वीच एकनाथ शिंदेंना बसतोय सर्वात मोठा धक्का. महानगरपालिकेत एकनाथ शिंदेंच्या 5 उमेदवारांचे अर्ज बाद झाले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाने अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत सर्वाधिक 54 उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र यातील 5 उमेदवारांचे अर्ज छाननीअंती बाद करण्यात आले आहे. बुधवारी विविध निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. अर्जावर अनुमोदकांची चुकीची स्वाक्षरी केल्याने, एक AB form न जोडल्याने, एक AB फॉर्मची झेरॉक्स प्रत जोडल्याने, तर एक AB फॉर्मवर खाडाखोड केल्याने 2 असे एकूण 5 उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहे. त्यामुळे शिंदेंचे निवडणूक मैदानात आता 49 उमेदवार राहिले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या